उन्नती ट्रस्ट चिल्ड्रन मिनिस्ट्रीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
आज आपण बायबलमधील एक खरी आणि सामर्थ्यशाली गोष्ट ऐकणार आहोत, एक धाडसी व्यक्ती ज्याचे नाव आहे यहोशवा. मोशे नंतर देवाने आपल्या लोकांचे नेतृत्व करण्यासाठी यहोशवाची निवड केली. परंतु त्यापेक्षा जास्त महत्त्वाचे म्हणजे यहोशवाचे जीवन आपल्याला देवावर विश्वास ठेवणे, त्याचे आदेश पाळणे आणि येशूसारख्या श्रेष्ठ नेत्याचे अनुसरण करणे शिकवते. तयार आहात का देवाच्या वचनबद्ध भूमीकडे चालत जायला? चला सुरुवात करूया. वाळवंटात अनेक वर्ष घालवल्यानंतर देवाचे लोक अखेर त्याच्या वचनबद्ध भूमीकडे, अब्राहाम, इसहाक आणि याकोब यांना दिलेल्या भूमीकडे जायला निघाले. पण त्यांचे महान नेता मोशे आता मरण पावले होते. आता नेतृत्व कोण करणार? मग देव यहोशवाला म्हणाला, माझा सेवक मोशे आता मरण पावला आहे. आता तू माझ्या लोकांचे नेतृत्व कर. तू धैर्यशील आणि साहसी हो. मी तुझ्यासोबत असेन, जसा मोशेशी होतो तसाच. यहोशवा सर्वात महान नव्हता किंवा सर्वात मोठ्याने बोलणारा नव्हता, पण त्याच्यात प्रचंड विश्वास होता. आणि देवाने वचन दिले की तो प्रत्येक पावलावर त्याच्यासोबत असेल. जसे देवाने यहोशवाला वचनबद्ध भूमीकडे लोकांचे नेतृत्व करायला पाठवले, तसेच देवाने येशूला पाठवले जे आपल्याला आपल्या अनंत राज्यात नेतात. येशू हा परिपूर्ण नेता आहे जो कधीही अपयशी ठरत नाही. पहिली अडचण काय होती? तर एक मोठी नदी, यर्दन नदी. वेगाने वाहणारे पाणी त्यांचा मार्ग अडवत होते. पण यहोशवा लोकांना म्हणाला, तयार व्हा, उद्या प्रभू तुमच्यात चमत्कार करणार आहे. जेव्हा कराराचा कोश वाहणारे याजक पाण्यात उतरले तेव्हा आश्चर्यकारक काही घडले. पाणी थांबले आणि लोक कोरड्या जमिनीवरून नदी ओलांडले, अगदी मोशेने लाल समुद्र दुभंगल्यासारखे. त्यानंतर यहोशवाने त्या नदीतून बारा दगड उचलून एक वेदी बांधली, देव अशक्य वाटणाऱ्या ठिकाणी मार्ग करतो याची आठवण म्हणून. आणि लक्षात ठेवा, येशूही याच यर्दन नदीत बाप्तिस्मा घेत होता. यहोशवाने लोकांना नव्या भूमीकडे नेले आणि येशू आपल्याला नवे जीवन देतो आपल्या मृत्यू व पुनरुत्थानाद्वारे. यरीहोचा किल्ला ताब्यात घेण्याआधी यहोशवाने दोन गुप्तचर पाठवले. तेथे त्यांना राहाब नावाची स्त्री भेटली. तिने त्यांना लपवले आणि सुटण्यास मदत केली. राहाबने ख्या देवावर विश्वास ठेवला आणि तिच्या विश्वासामुळे तिचे संपूर्ण कुटुंब वाचले. तिचे नाव येशूच्या वंशावळीतही आहे. कोणत्याही भूतकाळावरून फरक पडत नाही, जे देवावर विश्वास ठेवतात त्यांचे तारण होते. आता आली सर्वात प्रसिद्ध लढाई, यरीहोची भिंत. लोकांनी तलवारी वापरल्या नाहीत. ते देवाचा आदेश पाळत होते. सहा दिवस शहराभोवती एकदा फेरा मारा, सातव्या दिवशी सात वेळा फिरा, मग तुऱ्या वाजवा आणि मोठ्याने घोषणा करा. लोकांनी विश्वासाने आणि आज्ञाधारकतेने तेच केले. सातव्या दिवशी तुऱ्या वाजल्या, लोकांनी घोषणा केल्या. धडाम!
यरीहोच्या भिंती कोसळल्या. देवाने त्यांना विजय दिला, सामर्थ्याने नव्हे तर विश्वास आणि आज्ञाधारकतेमुळे. आपल्यासमोरही भिंती उभ्या असतात, भीती, पाप आणि शंका. पण येशू त्या सर्व भिंती तोडतो आणि क्रुसावरून आपल्याला विजय देतो. यहोशवाने इस्राएलला अनेक लढाया जिंकून दिल्या, आई, गिबोनी. एका लढाईत त्याने देवाला अनोखी मागणी केली, सूर्य थांबवला, चंद्र थांबवला आणि खरोखर सूर्य आणि चंद्र थांबले. अशा प्रकारचा दिवस पुन्हा कधीही झाला नाही जेव्हा देवाने मनुष्याचे ऐकले. देव आपल्या मुलांचे ऐकतो. येशूमुळे आपल्याला थेट देवाशी संबंध मिळतो. येशू हा आपला पराक्रमी योद्धा आहे, ज्याने पाप, सैतान आणि मृत्यूवर अंतिम विजय मिळवला. अखेरीस यहोशवाने बारा वंशामध्ये जमीन वाटली. प्रत्येकजण आपापल्या जागी राहत होता. देवाच्या लोकांना विश्रांती मिळाली. पण यहोशवाने त्यांना आठवण करून दिली, प्रभूला विसरू नका, त्याच्या आज्ञा पाळा, तोच तुमचा देव आहे. कनान देश सुंदर होता, पण तो केवळ एक सावली होती. खरी विश्रांती फक्त येशूमध्ये मिळते, जो आपल्याला स्वर्गातील अनंत जीवन देतो. वय होताच यहोशवाने सर्व लोकांना एकत्र बोलावले आणि शेवटचा संदेश दिला, आज ठरवा तुम्ही कोणाची सेवा कराल, पण मी आणि माझे घराणे परमेश्वराची सेवा करणार. यहोशवा शेवटपर्यंत विश्वासू राहिला. त्याने देवावर विश्वास ठेवला, त्याचे वचन पाळले आणि इतरांना धर्ममार्गावर चालवले. यहोशवाची गोष्ट आपल्याला दाखवते की आपल्याला कशा प्रकारच्या नेत्याची गरज आहे. पण येशू हा त्याहून महान, खरा आणि श्रेष्ठ यहोशवा आहे, जो आपले तारण करतो आणि आपल्याला कायमचे नेत राहतो. मुलांनो, यहोशवा याचा अर्थ आहे प्रभू तारण करतो आणि येशू या नावाचाही तोच अर्थ आहे. यहोशवा होता धाडसी आणि दृढ नेता, पण येशू आहे आपला परिपूर्ण तारणहार, ज्याने कधीच पाप केले नाही, आपल्यासाठी क्रुसावर मरण पावला आणि पुनरुत्थित झाला. म्हणून आपणही यहोशवासारखे धाडसी होऊ शकतो. आपल्यामध्ये सामर्थ्य नाही, तर देवामध्ये सामर्थ्य आहे आणि तो आपल्यासोबत सदैव आहे. आजचे पाठांतरासाठी वचन यहोशवा एक नऊ. मी तुला आज्ञा केली आहे ना, खंबीर हो, हिम्मत धर, घाबरू नकोस, कचरू नकोस, कारण तू जाशील तिकडे तुझा देव परमेश्वर तुझ्याबरोबर असेल. उजळणी करू. मी तुला आज्ञा केली आहे ना, खंबीर हो, हिम्मत धर, घाबरू नकोस, कचरू नकोस, कारण तू जाशील तिकडे तुझा देव परमेश्वर तुझ्याबरोबर असेल. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.